माझे नाव अजय. मी एम एस सी बीमध्ये टेम्पररी बेसवर कामाला होतो. माझ्याकडे दर महिन्याच्या एक ते दहा तारखेपर्यंत सर्व घरांची मीटर रीडिंग नोट करायचं काम सोपवलं होतं. मला महिन्याला दहा हजार रुपये पगार होता. आजची तारीख ही सहा ऑक्टोबर होती, म्हणून आज आणि उद्या सोपवलेल्या एरियामध्ये जाऊन घराचे मीटर रीडिंग घ्यायचे मी ठरवले होते. त्यासाठी मी सकाळी फ्रेश होऊन आठ वाजेलाच घरातून बाहेर पडलो. तरी साधारणतः दहा ते बारा घरं चेक केल्यानंतर मला एका घराच्या मीटरमध्ये थोडासा फॉल्ट वाटला, म्हणून मी त्या मीटरची मागील रीडिंग चेक करून सध्याची मीटर रीडिंग पाहू लागलो. त्यात मला चाळीस पॉईंटचा डिफरन्स आढळला, म्हणून त्या घराचे इलेक्ट्रिक कनेक्शन कट करून मी लागलीच पुढच्या घराचे रीडिंग नोट करण्यासाठी निघालो. मी जेव्हा त्यांच्या घराची लाईट कट केली त्यावेळेस त्या घराला कुलूप होते. दोन तीन दिवस गेल्यानंतर मला एका अननोन नंबरवरून फोन आला आणि तिकडून एका बाईचा आवाज आला. ती बाई हिंदीत बोलत होती. ती मला म्हणाली, भैया आप हमारे मोहल्ले के वायरमैन हो ना, तो आपने हमारे घर की लाइट क्यों काट दी? त्यावर मी त्या बाईला म्हणालो, मॅडम आपके घर के इलेक्ट्रिक मीटर में मुझे कुछ गड़बड़ नज़र आई, इसलिए मैं उस मीटर को चेक करने के लिए यहाँ लेके आया था. जब तक वह ठीक नहीं हो जाता तब तक आपके घर पर लाइट नहीं आ सकती. तेव्हा ती बाई मला म्हणाली, भैया यह तो बहुत गलत बात है, हम लोग अंधेरे में कैसे रह सकते हैं? कुछ ना कुछ तो आपको करना ही पड़ेगा ताकि हमारे घर में लाइट आ सके. हम दो तीन दिन के लिए गांव गए थे और यह हमारा किराए का घर है. हमने मकान मालिक को बोला है, वह आपसे आकर बात कर लेंगे, मगर भैया जब तक मीटर ठीक नहीं हो जाता अभी के लिए तुम लाइट का तो बंदोबस्त कर सकते हो ना हमारे घर के लिए. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम आपको उसके लिए कुछ पेनल्टीज फीस भरना पड़ेगा, उसके बाद ही आपका काम हो जाएगा. मग ती बाई मला सांगू लागली, तो भैया आप यही आकर वही वह फीस ले जाओ ना और हमारी लाइट चालू कर दो. मग मी त्या बाईला म्हणालो, ठीक है मैडम, मैं कुछ काम से अभी बाहर आया हूँ, मैं आधे घंटे में आकर आपके घर की लाइट ऑन कर देता हूँ. मग मी माझ्या कामात व्यस्त झालो आणि बरोबर अकरा वाजून तीस मिनिटांनी मी त्या घराजवळ येऊन पोचलो. घराचा दार लावला होता. मी त्या घराच्या दारावर थाप मारली आणि काही वेळातच एक सुंदर बाईने तो दार उघडविला.
त्या बाईच्या चेहऱ्यावरून ती बाई दुसऱ्या राज्याची वाटत होती, पण पिंक कलरच्या साडीत ती एवढी सुंदर आणि ब्युटिफुल दिसत होती की दिवसभर तिच्यासमोर बसून तिच्याकडे पाहतच गप्पा गोष्टी करत बसाव्यात असं मला वाटू लागलं होतं. तेव्हाच त्या बाईचा आवाज माझ्या कानी पडला, कोण हो भैया आप? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, मैं इस एरिया का वायरमन हूँ. तेव्हा ती बाई मला म्हणाली, भैया आओ ना घर में, आप बैठो, मैं अभी आपके लिए पानी लेके आती हूँ. ती बाई जेव्हा पाणी घेण्यासाठी किचनमध्ये जात होती त्याच वेळेस माझं लक्ष तिच्या शरीराच्या मागच्या साईडकडे गेले. ती मागूनही फार सुंदर दिसत होती. ते मी तुम्हाला कसे सांगू, मलाच कळत नव्हते तिचे वर्णन तुमच्यासमोर कसे वर्णवू. फार मेंटेन ठेवले होते तिने आपले शरीर. मग ती बाई पाणी घेऊन माझ्या शेजारीच बसली आणि मला म्हणाली, भैया कितनी फीस आपको देने पड़ेगी और कब तक चालू होगी हमारे घर की लाइट? तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, मॅडम आपको अभी तीन सौ पचपन रुपये जमा करने पड़ेंगे, उसके बाद मैं आपके घर की लाइट चालू कर दूंगा, मगर मीटर में कुछ गड़बड़ी पाई गई तो उसकी पेनल्टीज आपको गवर्नमेंट को अलग से पे करनी पड़ेगी. मग ती बाई मला म्हणाली, मगर भैया उस मीटर में ऐसे क्या हुआ है, आप बता सकते हैं मुझे? तेव्हा त्या बाईला मी सांगितले, मॅडम कुछ लोग बिजली बचाने के चक्कर में मीटर में गड़बड़ करके रखते हैं ताकि हर महीने का उनका बिजली का बिल कम आना चाहिए, उस हिसाब से वह मीटर के पॉइंट को सेट करके रखते हैं. मग ती बाई मला सांगू लागली, भैया हम यहाँ आने से पहले दो किराएदार रहकर चले गए, उस वक्त उनको किसी ने नहीं पकड़ा, मगर हमें आए हुए एक महीना ही हुआ है, तभी यह गड़बड़ आपको न समझ में आई. ती बाई माझ्याशी बोलत असताना अचानक तिच्या साडीचा पदर तिच्या खांद्यावरून खाली निसटला आणि तिचे ते समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण माझ्या आयुष्यात हा पहिलाच प्रसंग होता की कोणत्या तरी स्त्रीला मी अशा अवस्थेत पाहत होतो. मी काही वेळापर्यंत त्याच ठिकाणी पाहत राहिलो. तेव्हा ती बाई स्वतःला सावरून तिच्या साडीचा पदर व्यवस्थित करत आणि परत माझ्याकडे पाहून ती मला सांगते, भैया जब वो मीटर ठीक होगा तब ठीक होगा, अभी तुम मुझे हमारे घर की लाईट कैसे भी करके ऑन कर दो, मी डायरेक्ट कनेक्शन करून विदाऊट मीटर तिच्या घराची लाईट सुरू करतो आणि त्या ठिकाणाहून निघून मी माझ्या कामावर परत जातो. दोन तीन दिवसानंतर ते मीटर अगदी व्यवस्थित होऊन माझ्याकडे आले आणि सकाळी बरोबर दहा वाजेला ते मीटर मी लावण्यासाठी त्या बाईच्या घराजवळ आलो. घराचा दार उघडा होता. मी मीटर फिट करून घरात त्या बाईची फॉर्मवर सही करण्यासाठी आलो. घरात कोणीही दिसत नव्हते. शांतता वाटत होती. मी दोन वेळेस हळू आवाजात त्या बाईला आवाज दिला, मॅडम, ओ मॅडम, कहा हो आप? पण घरातून कोणाचाही रिप्लाय येत नव्हता. मग थोड्याच वेळात बाथरूमचा दार उघडण्याचा आवाज माझ्या कानी आला. ती बाई गाऊन घालून बाथरूममधून बाहेर आली. तिचे ते मोकळे ओले केस, आंघोळ केल्यानंतर चककणारा तिचा चेहरा मला तिच्याचकडे आकर्षित करत होता. मग ती बाई माझ्याकडे पाहून मला म्हणाली, क्या हुआ भाई साहब, फिर से लाइट कट करने आ गए क्या? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, नहीं मैडम, अभी लाइट करने नहीं आया हूँ मैं, आपका मीटर नया वाला मैंने लगा दिया है. आप इस फॉर्म पर सही कर दो और अपने मकान मालिक को ऑफिस भेजकर पैसे भरने को बोलो. अगर फिर से इसमें कोई गड़बड़ी पाई गई तो परमानेंट आपके घर की लाइट कट कर दी जाएगी. तेव्हा ती बाई मला म्हणाली, भैया, मैं अभी घर से ज़्यादा इस मीटर की तरफ ही ध्यान दूंगी. मग दोन तीन महिन्यानंतर अचानक आमच्या गावी तीन चार दिवस खूप पाऊस झाला. त्या बाईच्या घराचे मीटर हे बाहेरच फिट केले असल्याकारणाने ते ओले होत होते. सरकारच्या रूलनुसार कोणत्याही घराची मीटर हे घरात फिट न करता बाहेरच फिट करायला सांगितली होती. पण त्या मीटरला वरून कोणतेही सपोर्ट नव्हता, म्हणून जास्त पाणी गेल्यामुळे त्या मीटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ते खराब झाले होते आणि त्या बाईच्या घराची लाईटही बंद झाली होती. म्हणून त्या बाईने परत मला फोन करून त्याबद्दल सांगितले. संध्याकाळची वेळ होती. मी लागलीच त्या बाईच्या घराजवळ आलो. अजूनही अवकाळी पाऊस सुरूच होता. मग छत्री घेऊन मी त्या मीटरची पाहणी करू लागलो. तेव्हा मला दिसले की मेन फेजची पूर्ण वायर जळाली होती. ती वायर मी कट करून परत त्या ठिकाणी फ्रेश वायर लावली. तेव्हा त्या बाईच्या घराची लाईट सुरू झाली. पावसाळ्यात छत्री असूनही मी भिजून पूर्णपणे ओला झालो होतो. मग त्या मॅडमने मला घरात बोलवले आणि म्हणाली, धन्यवाद भाई साहब, आपकी वजह से आज हमारे घर में उजाला आया है, नहीं तो पूरी रात अंधेरे में मुझे गुजारनी पड़ती. मग तिने मला माझे अंग कोरडे करण्यासाठी टावेल दिला. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आप घर में अकेली ही रहती हो क्या?
तेव्हा ती बाई मला म्हणाली, हाँ, इस घर में मैं अकेली ही रहती हूँ. मेरे पति दुबई में काम करते हैं. अगले महीने वह घर आने वाले ही है. मगर भाई साहब, आपने ऐसा क्यों पूछा मुझे? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, जब जब मैं आपके यहाँ कुछ काम करने के लिए आया हूँ तब मुझे आप अकेले ही दिखाई दी, इसलिए पूछ रहा था. मगर मैडम, मेन बात मैं बताना आपको भूल ही गया. जैसी ही बारिश बंद हो जाएगी तब यह मीटर हमें आपके घर के अंदर लगाना पड़ेगा, क्योंकि आने वाले समय में हमें और आपको कोई प्रॉब्लम ना आ सके. त्यावर ती बाई मला ठीक आहे म्हणाली. मग मी त्या ठिकाणाहून सरळ माझ्या घरी आलो. पंधरा वीस दिवस मी माझ्या कामात अगदी व्यस्तच होतो. परत त्या बाईचा फोन माझ्या मोबाईलवरती आला आणि ती बाई मला म्हणू लागली, भैया, आपने कहा था ना वह मीटर हमें घर के अंदर फिट करना पड़ेगा, नहीं तो फिर से यहाँ बारिश शुरू हो जाएगी और मेरे घर की लाइट फिर से कट हो जाएगी. इससे अच्छा अभी बारिश रुकी हुई है और मौसम भी खुला हुआ है, आज आप वह काम कर दो. तेव्हा त्या बाईला मी ठीक आहे म्हणालो. मैं अभी आपके घर आकर वह काम कर देता हूँ मॅडम. आता संध्याकाळचे नऊ वाजले होते. मी माझे सर्व काम आटोपून त्या बाईच्या घरी दहा वाजेच्या सुमारास पोहोचलो. ती बाई ओट्यावरच बसून माझीच वाट पाहत होती. जसे मी तिच्या घराजवळ आलो, मला पाहून ती लागलीच उभी राहिली. यावेळेस ती परत गाऊन घालून रेडीच होती. मग मी खिशातून कटर आणि पेन्सिल काढली आणि माझ्या कामासाठी मी लागलो. मी फटक्यात त्यांच्या घराची लाईट बंद केली आणि मीटर काढून घरात फिट केले. मग ती बाई मला म्हणाली, भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद. आप मेरे एक ही फ़ोन पर आपके सारे काम छोड़कर यहाँ आ जाते हो. आपकी वजह से मुझे काफ़ी मदद हुई है. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, यह मेरा फर्ज है आप लोगों की सेवा करना. इसी काम का मैं पेमेंट भी लेता हूँ. मग ती बाई मला म्हणाली, भाई साहब, आपने मेरी इतनी मदद की है तो आज मेरे हाथों से बनाया हुआ कुछ ना कुछ तो आपको खाकर जाना ही पड़ेगा. मग ती बाई एवढ्या विनवण्या करत असताना मी तिला नाही म्हणू शकलो नाही. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, आज मैं आपके हाथों से बनाया हुआ कुछ ना कुछ पक्का खाऊंगा. ऐसे भी मुझे आज कोई काम नहीं है, सब काम खत्म करके मैं यहाँ आया था. ओके. तेव्हा त्या बाईने लागलीच वीस मिनिटात माझ्यासाठी गरमागरम उपमा बनवला आणि जेव्हा ती उपमाची प्लेट माझ्यासमोर घेऊन मला देण्यासाठी खाली वाकली तेव्हा माझे लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणचे दृश्य पाहून मी एक दीर्घ श्वास घेतला.
आणि आजच्या कामाचे सार्थक झाले असं मला वाटू लागलं होतं. काही सेकंदापर्यंत मी त्याच ठिकाणी पाहत होतो. त्या बाईने तिच्या आतल्या भागात घातलेल्या त्या काळ्या पट्ट्या मला जास्तच तिच्याकडे आकर्षित करत होत्या. मग जेव्हा ती बाई मला म्हणाली, भैया क्या सोच रहे हो, ले लो नहीं तो उपमा ठंडा हो जाएगा. ती बाई पण माझ्या शेजारी बसून उपमा खात होती. अधूनमधून मी तिच्याकडे तिरकस नजरेने पाहतच होतो. तिचं ते दृश्य पाहिल्यानंतर मला असं वाटत होतं की केव्हा मी तिला मिठीत घेऊ आणि भरभरून प्रेम करू. अर्धा तास मी तिच्यासोबतच गप्पा गोष्टी करून माझ्या घरासाठी मी निघालो. घरी आल्यावर माझे चित्तच लागत नव्हतं. वारंवार तिचं ते चित्र माझ्या डोळ्यासमोरच हिंडत होतं. आता कामातही चित्त लागत नव्हतं. सतत तिचाच फोनची वाट पाहण्यात दिवस निघत होते. कारण पंधरा वीस दिवसातून एकदा तरी तिच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम म्हणून ती फोन करतच होती. अशाच विचाराविचारात एका महिन्यानंतर त्या बाईचा फोन परत माझ्या मोबाईलवरती आला आणि ती मला म्हणाली, भाई साहब आप काम में बिझी हो क्या? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, नहीं मॅडम, बोलो ना, कुछ प्रॉब्लम हुआ है क्या? त्यावर ती बाई मला म्हणाली, जब से आपने यह मीटर घर के अंदर फिट किया है तब से fridge, T V, light, fan इनके स्विच में जब भी ऑन करती हूँ तब हल्का हल्का सा मुझे करंट महसूस होता है. अगर आप एक बार अपने तरीके से देख लेते तो मुझे भी तसल्ली हो जाती. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम मैं अभी दो मिनट में आपके घर आता हूँ. मग मी गाडी स्टार्ट करून लागलीच त्या बाईच्या घरी येऊन पोहोचलो आणि मी घरात येऊन डायरेक्ट फ्रीजच्या स्विचला हात लावला. तेव्हा ती बाई माझ्या मागेच उभी होती. मला थोडीशी अर्थिंग लागल्यासारखी जाणवली. मी फटक्यात हात मागे केला आणि माझा हात डायरेक्ट त्या बाईच्या त्या ठिकाणी जोराचा स्पर्श झाला. त्याच वेळेस त्या बाईच्या तोंडातून ओ मा मैं गई असा आवाज आला. मी मागे वळून पाहिले तेव्हा ती बाई खुर्चीवर डोळे लावून बसली होती. मग मी त्या बाईला विचारले, मॅडम आपको सच में इतने जोर से लग गया मेरा हाथ? त्यावर ती बाई मला म्हणाली, हाथ जोर से नहीं लगा भाई साहब, मगर जिस जगह आपका हाथ स्पर्श हुआ उसकी वजह से मेरे तन बदन में सनसनी सी आ गई. मग मी धावतच किचनमध्ये त्या बाईला पाणी देण्यासाठी आलो. मी एक ग्लास पाणी भरून त्या बाईला पिण्यासाठी दिले आणि मग तिला विचारले, अभी ठीक लग रहा है ना मॅडम आपको? त्यावर ती बाई मला म्हणाली, अभी अच्छा लगा है. आपको पता चल गया किस वजह से अर्थिंग इन स्विच में आई थी? तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, चेक कर ही रहा था तब तक मेरी नज़र आपकी तरफ फिसल गई. फिर मैं वो काम छोड़ के आपकी तरफ देखने लगा. मैं अभी पूरी फिटिंग चेक करके आपके को बताता हूँ. तेव्हा माझं लक्ष अचानक मी लावलेल्या मीटरकडे गेले. त्या ठिकाणी आर्थिंगची वायर बाहेरच होती. मी त्वरित ती वायर तिच्या जागेवर लावली आणि टेस्टरने सर्व स्विच व सॉकेट चेक करून पाहिले. आता कोणतीही स्विच व सॉकेटमध्ये आर्थिंग नव्हती. ती बाई अजूनही खुर्चीवरच बसली होती. मग मी तिच्या शेजारी उभा राहून तिला विचारू लागलो, मॅडम, अभी ठीक है ना आप? दर्द तो नहीं हो रहा है ना? त्यावर ती बाई मला म्हणाली, भाई साहब, आप खड़े क्यों हो? यह मेरे बगल वाली खुर्ची पर बैठ जाओ. आणि ती मला म्हणाली, भाई साहब, आपका नाम क्या है? आपका नेचर भी मुझे काफ़ी अच्छा लगा. आप हर वक्त किसी ना किसी के मदद करने के लिए एक फ़ोन पर पहुंच ही जाते हो. अगर आपकी जगह दूसरा आदमी होता, वह कभी मेरी मदद करने नहीं आता. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मॅडम, मेरा नाम अजय है. मैं टेम्परेरी बेस पर काम करता हूँ. ऐसे भी घर में मैं खाली बैठने से अच्छा यह काम मैं करता हूँ. दिल में एक ही उम्मीद रखी है मैंने, मेरे काम को देखकर ये लोग मुझे कभी ना कभी परमानेंट कर ही देंगे, इसलिए मैं यहाँ जॉब कर रहा हूँ. मगर मैडम, एक बात पूछूं? मैं बहुत सारे घर में जाकर मीटर की रीडिंग लेता हूँ, उनका छोटा मोटा इलेक्ट्रिक का काम भी देख लेता हूँ, मगर उन सब औरतों में से मुझे आप ही काफ़ी सुंदर लगी. तेव्हा ती बाई मला म्हणाली, अजय, तुम्हारी शादी हो चुकी है क्या? त्यावर मी तिला म्हणालो, नहीं मॅडम, मैं अभी तक कुंवारा हूँ. मग ती बाई मला सांगू लागली, इसलिए तुम्हें मैं ज़्यादा सुंदर और खूबसूरत दिखती हूँ. नहीं नहीं मैडम, मैं अपने दिल से सच बात कह रहा हूँ आपसे. मैंने आपके जैसी खूबसूरत औरत इस इलाके में कहीं नहीं देखी. आता ती बाई माझ्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलू लागली. तिच्यात आणि माझ्यात एक मित्रमैत्रिणीसारखं नातं तयार झालं होतं. मी दररोज सकाळ संध्याकाळी तिला भेटण्यासाठी तिच्या घरी येऊ लागलो होतो. मला ती मनापासून आवडू लागली होती, पण कोणत्या शब्दात तिला बोलावे हेच कळत नव्हते. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेस मी त्या बाईला भेटण्यासाठी तिच्या घरी गेलो. त्यावेळेस ती बाई टी व्ही पाहत आपला टाइमपास करत होती आणि मला पाहून ती म्हणाली, अच्छा हुआ अजय, तुम टाइम पर आ गए. तुम मुझे अपनी मोटरसाइकिल से बाजार ले जा सकते हो क्या? मुझे दो तीन चीज बाजार से लेनी थी. त्यावर मी त्या बाईला लागलीच हो म्हणालो. क्यों नहीं मैडम, चलो अभी मुझे भी कोई काम नहीं है. अशी पण ती बाई तयारच होती. तिने लागलीच आपल्या हातात पिशवी पकडली आणि दाराला कुलूप लावून ती माझ्या गाडीच्या मागच्या सीटवर बसली. त्या बाईने सरळ मला कपड्याच्या दुकानाजवळ येऊन गाडी थांबवायला सांगितली. काही मिनिटातच तिने लेडीज डिपार्टमेंटकडे जाऊन दहा मिनिटात कपडे घेऊन ती माझ्याजवळ परत आली आणि म्हणाली, चलो अजय, हो गया मेरा काम, घर वापस चलते हैं. मी गाडीला स्टार्ट केलेच होते, त्याच वेळेस अवकाळी पावसाला सुरुवात झाली. पाऊस इतक्या जोराचा येऊ लागला की अर्ध्या रस्त्यातच आम्ही दोघं ओलेचिंब झालो. असेही सकाळपासून फार उकडत होतं. मग ती बाई मला म्हणाली, अजय अभी बीच रास्ते में गाड़ी रोको मत, अभी पूरे भीग गए हैं तो भीगते हुए घर जाएंगे. त्या बाईने जसं मला सांगितलं त्याच प्रकारे मी गाडी कुठेही न थांबवता डायरेक्ट घराजवळ येऊन थांबवली. आम्ही दोघं पूर्णपणे ओले चिंब झालो होतो. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम मैं चलता हूँ, मुझे अभी हलकी हलकी सी ठंड लग रही है. त्यावर ती बाई मला म्हणाली, अरे अजय, इतने भीगे हुए हो, अगर गाड़ी से सफर करोगे तो और ज़्यादा जुकाम हो जाएगा. इससे अच्छा तुम मेरे पति के कपड़े ही पहन लो, कल सुबह लौटा देना. असेही माझं घर शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर होते, कारण मी एका खेड्यागावातील राहणारा मुलगा होतो. मग मी त्या बाईच्या सांगण्यानुसार तिला हो म्हणालो आणि घरात आल्यावर ती बाई अगोदर बाथरूमच्या दिशेने गेली आणि काही मिनिटातच ती आपले कपडे चेंज करून बाहेर आली. यावेळेस तिने लाल कलरचा गाऊन घातला होता. त्यात ती फारच सुंदर दिसत होती. असं वाटत होतं तिच्याकडे पाहतच बसावं. मग ती मला म्हणाली, अजय यह मेरे पति के कपड़े हैं, तुम भी बाथरूम में जाकर चेंज कर लो. मग मी त्या बाईच्या हातातून ते कपडे घेतले आणि बाथरूमच्या दिशेने गेलो. पण जेव्हा मी बाथरूमचा दरवाजा उघडला तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो.
कारण त्या बाईच्या आतले कपडे तिने नळावर हँगिंग केले होते आणि ते काळ्या कलरचे कपडे माझे डोकं जास्तच खराब करत होते. मग मी एक वेळेस त्यांना हात लावून स्पर्श केला. असं वाटत होतं की ती बाई माझ्या समोरच ते कपडे घालून उभी आहे असं मला वाटू लागलं. काही वेळापर्यंत मी त्या कपड्यांकडेच पाहून वेगळीच फिलिंग जागृत करत होतो. तिच्या नवऱ्याचे कपडे मला अगदी ढिले होत होते, कारण तिचा नवरा त्या कपड्यांवरून मला असं वाटत होतं की तो शरीराने फारच जाड असावा. मग मी जेव्हा कपडे चेंज करून बाहेर आलो त्यावेळेस ती बाई मला पाहून खूप जोर जोराने हसू लागली, कारण मी एखाद्या बावल्यासारखा त्या कपड्यांमध्ये दिसत होतो. मग मी त्या बाईला म्हणालो, क्या मॅडम, आपने मुझे मेरे साइज के कपड़े देने चाहिए थे. इतने ढीले कपड़े पहनकर मुझे अलग ही महसूस हो रहा है. तेव्हा ती बाई माझ्याजवळ येऊन म्हणाली, अजय, कपड़े को छोड़ो, मगर तुम इन ढीले कपड़ों में भी काफी हँडसम लग रहे हो. ती बाई अजूनही हसतच होती आणि हसता हसता तिने एक हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि त्याच ठिकाणी डोकं येऊन ती अजून जोरजोराने हसू लागली. मलाही तिच्याकडे पाहून हसू येत होतं, पण मी वेगळ्याच नजरेने यावेळेस तिच्याकडे पाहू लागलो होतो. ती बाई खूपच माझ्या शरीराच्या जवळ येऊन आता हसत होती. तिच्या त्या ठिकाणाचा स्पर्श माझ्या खांद्याला होऊ लागला होता. तिचा तो स्पर्श मला एक वेगळंच जाणवत होता. आता माझेही हसणे बंद झाले होते. मी एकटक नजरेने तिच्याकडे पाहत होतो. मग अचानक आमच्या दोघांच्या नजरा भिडल्या. तेव्हा ती बाई मला म्हणाली, अजय, ऐसे क्या देख रहे हो मेरी तरफ? त्यावर मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आप हसते हुए भी काफी खूबसूरत लगती हो. तेव्हा ती बाई मला म्हणाली, सच में अजय, मैं अभी भी तुम्हें उतनी ही खूबसूरत दिखती हूँ. तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आपकी अगर शादी नहीं हुई होती तो मैं आज आपका पति होता. दुनिया इधर की उधर हो जाती, मैं आप ही से शादी करता. तेव्हा ती बाई मला म्हणाली, इतना प्यार करने लग गए हो अजय तुम मुझसे. चलो समझो अभी के टाइम पर मैं तुम्हारी बीवी हूँ, फिर तुम क्या करते मेरे साथ? मी लागलीच तिचे दोघं हात माझ्या हातात घेतले आणि एकटक नजरेने तिच्याकडे पाहू लागलो. ती बाई पण माझ्या डोळ्यात डोळे टाकून माझ्याचकडे पाहत होती.
हळूहळू मी माझे ओठ तिच्या ओठांपर्यंत नेले. आता त्या बाईने आपले डोळे घट्ट मिटलेले होते. तिला फक्त माझ्याकडून होणाऱ्या गोष्टीची आतुरता लागली होती. मग माझे ओठ तिच्या ओठांसमोर होते व माझे डोळे तिच्या गालांवर टिकलेले होते. हळूहळू मी तिच्या चेहऱ्यावरून माझा हात फिरवू लागलो. त्याच वेळेस तिच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. मग तिने मला घट्ट मिठीत सामावून घेतले. आम्ही वीस मिनिटांपर्यंत एकमेकांच्या मिठीत वेळ घालवला. मग त्या बाईने माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला, त्यामुळे माझ्या अंगात एक नवीनच आग त्या क्षणी जागृत झाली. मग मी वेळ वाया न घालवता लागलीच माझे ओठ त्या बाईंच्या ओठांवर टिकवले. तब्बल एका तासापर्यंत मी त्या बाईच्या ओठांचा रस चाखला. हळूहळू त्या बाईला माझ्याकडून खूपच आनंद मिळू लागला होता. आम्ही रात्रभर एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. मला घरी जाण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. मी रात्री तिच्याच घरी थांबून ती ज्या आनंदाची वाट आपल्या नवऱ्याकडून पाहत होती तो आनंद मी तिला देऊ लागलो होतो. आता माझे रोजचे नित्यनियम झाले होते. सकाळ संध्याकाळ मी त्या बाईकडेच ड्युटी संपवून आपला वेळ घालवायचो आणि मनाला पटेल तेव्हा तिच्यासोबत भरभरून प्रेम करायचो. अशा प्रकारे ज्या घराची लाईटचे कनेक्शन कट करण्यासाठी मी धावपळ करत होतो, आता त्याच घराचे मीटरचे वीज वाचवण्यासाठी मी प्रयत्न करू लागलो होतो.